ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार. आमची माती आमची माणसं या कार्यक्रमामध्ये मी सुषमा जाधव आपलं मनापासून स्वागत करते. शेतकरी बंधूंनो, डाळिंब हे पीक बाजारामध्ये अगदी वर्षभर सहजरित्या उपलब्ध होतं. डाळिंब हे पीक आपल्या आरोग्यासाठी अतिशय गुणकारी आहे आणि कमी पाणी लागणारं हे पीक असून यापासून उत्पन्नसुद्धा जास्त मिळू शकतं. असंच डाळिंब पीक घेऊन अतिशय अगदी चांगल्या प्रकारे त्याचं नियोजन आणि व्यवस्थापन करून एक प्रगत शेतकरी त्यांनी यामध्ये छान उत्पन्न मिळवलेलं आहे. पाथर्डी तालुक्यातले अहमदनगर जिल्ह्यामध्ये असणारं मुक्काम पोस्ट भोसे या गावचे डॉक्टर शशिकांत भरत शिंदे हे एक प्रगत शेतकरी आज आपल्यासोबत आहेत. त्यांनी राहुरी इथल्या कृषी विद्यापीठामधनं वनस्पती रोगशास्त्र विभागामध्ये डॉक्टरेट मिळवलेली आहे आणि डॉक्टरेट मिळवून सुद्धा त्यांनी फळशेतीकडे आपला एक व्यवसाय म्हणून बघितलेला आहे आणि त्यामध्ये आता ते मोठ्या प्रमाणात उत्पन्न घेत आहेत आणि इतर शेतकऱ्यांसाठी ते एक आदर्श ठरलेले आहेत. त्यांना वसंतराव नाईक शेतीनिष्ठ शेतकरी हा 2021चा पुरस्कार प्राप्त झाला आहे. तसंच जिल्हास्तरावर अनेक पुरस्कार त्यांना मिळालेले आहेत आणि विविध ठिकाणी त्यांना मार्गदर्शनासाठी सुद्धा आमंत्रित केलं जातं. आज आपण डॉक्टर शशिकांत शिंदे यांच्याशी चर्चा करणार आहोत आणि त्यांचं हे संपूर्ण जे कशा पद्धतीने त्यांनी ही डाळिंब शेती केलेली आहे आणि त्यातनं कसं भरघोस उत्पन्न मिळवलेलं आहे त्याविषयी आपण जाणून घेणार आहोत. आजचा आपला विषय आहे डाळिंब पीक व्यवस्थापन आणि यासाठी आपण आता त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
आमची माती आमची माणसे या कार्यक्रमामध्ये आपलं मनापासून स्वागत. सर, तुम्ही डाळिंब शेतीकडे वळलात आणि तुम्ही यामध्ये मोठं उत्पन्न घेताय आणि इतर शेतकऱ्यांसाठी सुद्धा आदर्श ठरलात. मात्र तुमचा परिचय थोडक्यात सांगा आणि तुम्ही या शेतीकडे कसं वळलात त्याविषयी सांगा.
मी डॉक्टर शशिकांत भरत शिंदे, अहमदनगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यात भोसे नावाचं माझं छोटंसं गाव आहे. माझं शिक्षण BSc ॲग्रीनंतर MSc agri आणि राहुरी कृषी विद्यापीठातून मी PhD केलेलं आहे वनस्पती रोगशास्त्र विभागात. आणि PhD नंतर मी नाशिकचं जे के के वाघ कृषी महाविद्यालय आहे तिथे 2 वर्ष सहाय्यक प्राध्यापक म्हणून काम केलं आणि नंतर 2000 2015 ते 2017पर्यंत आपलं कृषी विभागामध्ये क्रॉपसॅप जो प्रोजेक्ट आहे त्याच्यामध्ये काम केलं आणि ते 2 वर्षानंतर मी 2017पासून फुल टाईम शेती करतो आहे.
अच्छा. पण मग तुम्ही शेती करायच्या आधी तुम्ही सांगितलं जसं नोकरी करत होतात, पण मग ती नोकरी सोडून तुम्हाला या फळशेतीकडे वळायचं असं केव्हा वाटलं आणि का वाटलं?
तसं शेती करायचं म्हटलं तर मी लहानपणापासून, माझे वडील पण शेती करायचे, तर मी लहानपणापासून शेती करतो. पण ज्यावेळेस मी सर्व्हिसमध्ये गेलो आणि सर्व्हिसमध्ये थोडंसं म्हणजे मला प्रॉब्लेम्स वाटले किंवा आपण तिथलं जे काम आहे त्या कामाला आपण न्याय देऊ शकत नाही असं मला वाटलं आणि शेतीतून पण चांगला एक उत्पन्नाचा स्रोत मिळू शकतो आपल्याला.
अच्छा.
असं म्हणजे की बरेचसे लोक मला म्हणतात तू एवढं शिक्षण केलं आणि मग शेती का करतो, पण मला त्याच्यामधून समाधान मिळतं आणि एक चांगला उत्पन्नाचा स्रोत म्हणून पण माझ्यासमोर ते एक उदाहरण आहे.
अच्छा. आता तुम्ही डाळिंब फळपीक आहे, जसं कमी पाणी लागतंच, पण मग तुम्ही तेच फळपीक का निवडलत?
आमचा जो पाथर्डी तालुक्याचा पश्चिम जो पट्टा आहे तो पूर्ण दुष्काळी भाग आहे आणि आमचा पूर्वी संत्रीचा बाग होता.
अच्छा.
संत्र्याला आणि मोसंबीला खूप पाणी लागतं आणि डाळिंबाला त्या मानाने पाणी खूप कमी लागतं आणि कायमस्वरूपी आमच्याकडे दुष्काळीच परिस्थिती असते. आणि डाळिंबाला जर आपण डाळिंबाचा विचार केला तर खूप कमी पाणी लागतं. म्हणजे कधी कधी आम्ही विकतचं टँकरने पाणी घेऊन पण डाळिंब जगवलेले आहेत आणि ज्यावेळेस आपण विकतचं पाणी घेऊ किंवा दुष्काळ ज्यावेळेस पडत असेल त्यावेळेस डाळिंबाची क्वालिटी पण चांगली येते.
हो.
हवामानाचा जर विचार केला तर दुष्काळग्रस्त भाग असल्यामुळं हवामान कोरडं हवामान लागतं डाळिंबाला.
जसं तुम्ही म्हणालातच कमी पाणी लागतं, पण तरीसुद्धा पाणी तर हवंयच प्रत्येक पिकाला. तर मग जर शेतकऱ्यांना ते पाणी नियोजन करायचं असेल तर त्यांनी ते कसं करावं?
पाणी नियोजनाच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर आपण सगळीकडेच ऐकलेलं असतं डाळिंबाला कमी पाणी लागतं. कमी पाणी लागतं पण ते रेग्युलर लागतं. आणि आता आम्ही म्हणजे माझा अनुभव सांगतो तर आमच्या शेतामध्ये आम्ही बरेचसे शेतकरी काय करतात, एका झाडाला दोनच ड्रिपर लावतात, म्हणजे जे ठिबकच्या ज्या नळ्या असतात त्याला दोन्ही साईडने लावतात.
अच्छा. ठिबकचे.
तर आम्ही काय केलं, डबल लाईन केली. जी लाईन आहे ना त्याच्या झाडाच्या दोन्ही बाजूनी दोन ठिबकच्या लाईन टाकल्या आहेत आणि एका झाडाला ह्या बाजूने 3 ड्रिपर, ह्या बाजूने असे 6 ड्रिपर केले. म्हणजे पाणी कमी लागतं पण फ्रिक्वेंटली लागतं. ज्या तुम्हाला आठवड्यातून एक वेळेस द्यायचं तर म्हणजे 10 लिटर पाणी देणार असेल, उदाहरण सांगतो, किंवा 20 लिटर देणार असेल, आठवड्यातून एकदा द्यायचं तर ते 2-3 वेळा द्या, पण असं विभागून द्या पाणी. एका झाडाला एका ठिकाणी देण्याऐवजी थोडं थोडं पाणी करून पाणी द्या. तर आम्ही त्याच्यासाठी एक सिस्टीम पण बसवलेली आहे. म्हणजे पाणी कमी लागायचं आपल्याला काही अंदाज कळत नव्हता की ते फक्त थोडं सुकलेलं दिसलं झाड का आपण पाणी द्यायचो.
हां.
पण आम्ही फसल नावाचं एक जे स्वयंचलित हवामान केंद्र म्हणा त्याला थोडक्यात म्हणता येईल असं, तर ते बसवलेलं आहे. त्याला 2 सेन्सर आहेत. एक आपलं जे पांढरी मुळे जे म्हणतो ना आपण झाडाचे, तर तिथं एक सेन्सर आहे आणि एक 1.5 ते 2 फुटावर एक सेन्सर आहे. मग तो सेन्सर आपण जर पाणी जर जास्त झालं, लिचिंग व्हायला लागलं, तर तो सेन्सर आपल्याला अलार्म करतो, मोबाईलवर मेसेज करतो की आता तुम्ही सिंचन बंद करा किंवा पाणी बंद करा.
हो.
म्हणजे अशी सिस्टीम बसवलेली आहे, त्यामुळे पाण्याची पण भरपूर बचत होती.
तशा पद्धतीनं हे सेन्सर लावताना म्हणजे त्यासाठी सुद्धा तेवढा खर्च लागतच असेल, कारण मग तो सगळ्या सहज शेतकऱ्यांना ते जमत नसेल, तर मग त्या शेतकऱ्यांनी कशा पद्धतीनं पाण्याचं नियोजन केलं पाहिजे?
हो. आता शेतकऱ्यांना जर तो खर्च परवडत नसेल तर आपल्या मातीचा प्रकार कोणता आहे त्याच्यानुसार पण आपण ठरवू शकतो.
हं.
आता मला त्या मशीनमुळं बराचसा अनुभव आला की जर काळी माती असेल तर किती पाणी द्यायला पाहिजे, हलकी थोडी आपली मुरमाड किंवा बरडी जर जमीन असेल तर त्याला किती पाणी द्यायला पाहिजे, याच्यानुसार पण आपण ते पाण्याचे मॅनेजमेंट ठरवू शकतो.
हं. हां.
आणि जमिनीच्या प्रकारानुसार म्हणजे एकदम आपण परफेक्ट नाही सांगू शकत, पण अंदाजे सांगू शकतो की ह्या जमिनीला किती पाणी पाहिजे, काळी जमिनीला किती पाणी पाहिजे, अंदाजे आपण ठरवू शकतो.
हं, हं. डाळिंब पीक घेताना अशा काही ठराविक जातीच निवडलेल्या आहेत का आवर्षण भागासाठी?
पूर्वी काय व्हायचं तर फुले मृदुला किंवा जो गणेश जी व्हरायटी असेल ती व्हरायटीच घेतली जायची, पण त्याला पर्यायाने बाजारभाव खूप कमी मिळतात.
हां.
माल चांगला निघतो पण बाजारभाव कमी मिळतो. पण आपल्या राहुरीच्या महात्मा फुले कृषी विद्यापीठाने ज्या व्हरायटी डेव्हलप केल्या आहेत, भगवा आणि फुले सुपर भगवा, तर आम्ही जी लागवड केली आमच्या शेतावरती ती पूर्ण लागवड भगवा जातीची केली.
अच्छा.
त्याला कारण असं की भगवा जातीला मार्केट चांगलं मिळतं आणि वर्षभरात आपण कधीही तो त्याचा बहार घेऊ शकतो आणि मार्केटला चांगल्या क्वालिटीचे फळं जर गेली तर त्याला चांगला रेट मिळतो.
हं.
म्हणून
वर्षातून किती वेळा घेता हे पीक तुम्ही?
वर्षातून एक बार कोणताही, 3 बार असतात, मृग बार, हस्तबार आणि आंब्या बार.
अच्छा, एक वार. हं. हं.
त्याच्यापैकी आपण आपल्या पाण्याच्या उपलब्धतेनुसार किंवा वातावरण पाहून कोणता तरी एक आपण बार धरू शकतो.
बरं. हं, हं. हं, हं. आणि मग ही रोपं निवडताना ती कशा पद्धतीनं तुम्ही निवडलेली आहेत?
रोपं निवडताना सुरुवातीला आम्ही ज्यावेळेस प्लांटेशन केलं त्यावेळेस आम्ही नर्सरीमधनं रोप आणले होते, पण नर्सरीमधला आम्हाला खूप वाईट अनुभव आला. बरेचसे नर्सरीवाले काय करतात, जी खराब झालेली बाग असेल किंवा मर रोगाने म्हणा किंवा तेलकट बागग्रस्त रोगाने म्हणा, त्याच्यावर ज्या गुट्या जे म्हणतो आपण त्या गुट्याचे बांधणी करतात आणि मग त्याच्यातून ते रोगाचा प्रसार झपाट्याने होतो.
हां.
ते रोपं जर आपण आपल्या जमिनीत लावले तर दुसऱ्या तिसऱ्या वर्षी आपले झाड मरून जातं किंवा त्याला मर रोग म्हणतो आपण.
हां.
पण मग आम्ही त्याच्यावर थोडा अभ्यास करून विचार केला तर जे टिश्यू कल्चरचे जे रोपं आहेत जैन इरिगेशनचे, तर त्याची लागवड केली.
हं.
तर टिश्यू कल्चरच्या रोपांची जर लागवड केली तर मर रोग येतो पण खूप उशिराने येतो, म्हणजे 10-15 वर्षाच्या नंतर तो मर रोग येतो. आणि जर आपण जे गुटीचे जे कलमं लावले तर त्याच्यामध्ये लवकरच, म्हणजे जर प्रादुर्भावग्रस्त असेल ते कलमं तर त्याच्यामध्ये लवकरच ते प्रसार झपाट्याने होतो त्या रोगाचा.
हं.
आमची माती आमची माणसं.
एकरी जर हे उत्पादन घ्यायचं असेल डाळिंबाचं तर तो एकरी खर्च किती लागतो?
आता पूर्ण डाळिंबाचा सीझनमध्ये जर विचार केला तर आपल्याला त्याच्यामध्ये भरपूर कामं असतात. समजा आता आपण उदाहरण देऊ, हार्वेस्टिंग झाल्यानंतर त्याला आपल्याला खतं वगैरे भरावं लागतात.
हं.
पुन्हा खतं भरल्यानंतर काही दिवस पाणी द्यावं लागतं, त्याच्यानंतर छाटणी आलं, पुन्हा असं फवारण्या आल्या आणि असं जर टोटल खर्च आपण एकरी काढला तर आपण जसा खर्च करू तर 70-75 हजारपर्यंत एकरी खर्च होतो.
बहार व्यवस्थापन कशा पद्धतीने करता त्याविषयी पण सांगा.
पुढचा जो बहाराचा आपल्याला व्यवस्थापन करायचं आहे त्याची सुरुवात आपल्याला ज्यावेळेस पहिला बाग हार्वेस्टिंग होईल किंवा पहिला जो माल आहे तो हार्वेस्टिंग होईल तेव्हापासूनच आपल्याला त्याची सुरुवात करावी लागते. म्हणजे ज्यावेळेस आपले फळं तुटून जातील किंवा हार्वेस्टिंग होतील त्याच वेळेस आपण त्याला लगेच जे काही आपले बेसल डोस असेल खताचा किंवा शेणखत असेल, काही सेंद्रिय खतं असतील, रासायनिक खतं असतील, तो डोस भरून घ्यायचा आणि त्याला 1-1.5 महिना पाणी द्यायचं आपल्या जमिनीच्या याच्यानुसार, जमीन कशी काळी का मध्यम जमीन त्याच्यानुसार 1 ते 1.5 महिना पाणी द्यायचं.
बरं.
त्याला आपण स्टोरेज अवस्था म्हणतो. म्हणजे जे काही आपल्या झाडात जे अन्नद्रव्य असतात ते त्या झाडामध्ये साठवले जातात, पानामधले याच्यामधले ते काडीत स्टोअर होतात आणि नंतर आपण त्याला स्ट्रेस अवस्था म्हणतो, म्हणजे ताणावर सोडायचे.
हो.
म्हणजे त्या स्ट्रेस अवस्थेमध्ये पण जे काय पानातले जे अन्नद्रव्य असते ते त्या काडीमध्ये स्टोअर केले जातात आणि नंतर ज्यावेळेस आपल्याला बहार धरायचा किंवा झाडांना पाणी द्यायचं आहे त्यावेळेस इथरेल नावाचं औषध असतं, ते आपण त्याच्यावर फवारून त्याची पूर्णतः पानगळ केली जाते आणि पानगळ झाल्यानंतर मग आपण जे काही रेग्युलर त्याच्या पुढचं पाणी देणे, फवारणी असेल तो रेग्युलर सीझन त्याचा चालू होतो.
अच्छा. पण मग यासाठी खत व्यवस्थापन सुद्धा गरजेचं आहे, कारण बऱ्याचदा काय होतं, खत नियोजन कसं करायचं, व्यवस्थापन कसं करायचं हेही माहिती नसतं बऱ्याचदा शेतकऱ्यांना, तर तेही सांगा.
खताच्या बाबतीत सांगायचं झालं तर बरेचसे शेतकरी, आता मी पण सुरुवातीला तसंच करायचो, जे काय खतं असतील दुकानातून ते आणायचे आणि डायरेक्ट झाडांना टाकून द्यायचे. माती परीक्षण करायचं आपल्या जमिनीचं, त्याच्यामध्ये कशाची कमतरता आहे किंवा काय जास्त आहे, मग ज्याची कमतरता असेल ते खत आपण जास्त वापरायचं, ज्याची जास्त प्रमाण असेल आपल्या जमिनीमध्ये ते खत थोडं कमी वापरायचं. आणि सॉईल टेस्टिंग किंवा माती परीक्षणानुसार जे काय शिफारस असतील त्याच्याप्रमाणे खतं टाकायची.
अच्छा.
आणि त्यामुळे काय होतं, जे अनावश्यक जे खतं आहेत रासायनिक खतं त्याचा वापर कमी होतो आणि आपल्या खर्चामध्ये बरीचशी बचत होते.
सर, तुम्ही हे खत व्यवस्थापन सांगितलं, जसं शिफारशीनुसार खत व्यवस्थापन करणं फार गरजेचं आहे. शेतकऱ्यांना बऱ्याचदा बऱ्याच गोष्टी माहिती नसतात आणि मग एखादी गोष्ट सुटली किंवा जास्त झाली तर त्याचा अपाय त्या फळपिकाला सहन करावा लागतो आणि तोटा येतो. पण मग यामध्ये डाळिंब पिकामध्ये तण मोठ्या प्रमाणात आहेत, ते त्रासदायक आहेत का? आणि मग त्याचं जर तण नियोजन करायचं असेल शेतकऱ्यांनी तर ते कशा पद्धतीने करता येतं?
सुरुवातीच्या काळामध्ये आपण जर तण काढले किंवा आपण खुरपणी म्हणतो ती खुरपणी वगैरे केली किंवा विरळणी केली त्या तणांची, तर ज्या आपल्या बागेच्या ज्या पांढरी मुळी असते झाडांची तर त्या डिस्टर्ब होतात आणि आपली जे फुलांची किंवा फळांची जी सेटिंग म्हणतो आपण त्याला, ती सेटिंग होत नाही किंवा झाली तरी ते फळं ड्रॉप होतात किंवा गळून पडतात. त्यामुळे सुरुवातीच्या ज्या काळामध्ये आहे आपण तणनाशकाचा वापर करायचा नाही किंवा जे गवत जे असेल ते काढलं नाही तरी चालते. पण आणि तर गवत जर काढलं नाही तर तो गवत खूप उंच वाढते, झाडाच्या वर जाते. त्यामुळे मग आम्ही ग्रास कटर जे मिळतं, आपण गवत कापायचं जे कटर असतं त्याने कटिंग केले जातं. म्हणजे त्याच्यात दोन फायदे होतात.
जे गवत कापल्यानंतर त्याची जी एक प्रकारचे मल्चिंग पण होती, म्हणजे आच्छादन पण होतं आणि त्याचं एक जैविक खत म्हणा किंवा सेंद्रिय खत म्हणून पण वापर होतो.
हां.
त्यामुळे तणनाशकं वगैरे मारण्याऐवजी आणि खुरपण्याऐवजी आपण जर ग्रास कटरने ते कापून टाकलं तर त्याचा डबल फायदा मिळतो आपल्याला.
डाळिंब पिकावर सुद्धा वेगवेगळ्या किडींचा प्रादुर्भाव आणि रोगांचा प्रादुर्भाव आढळतो, तर ते कोणकोणते रोग आहेत आणि त्याचं व्यवस्थापन नियोजन कसं केलं पाहिजे?
कीड जर सर्वात महत्त्वाची कीड म्हणलं तर डाळिंबाला फुलकिडे किंवा आपण थ्रिप्स म्हणतो त्याला, ते सर्वात मोठा शत्रू आहे शेतकऱ्यांचा. असा छोटासा किडा आहे पण तो करोडोची इंडस्ट्री चालवतो, तर त्याला कंट्रोल करणं सर्वात महत्त्वाचं आहे.
अच्छा.
जर आपण त्याला कंट्रोल नाही केलं तर फळाची क्वालिटी खराब होते आणि पर्यायाने आपल्याला मार्केटला त्याला कमी रेट मिळतो. थ्रिप्सला कंट्रोल करताना सर्वात महत्त्वाचा हा मुद्दा आहे की थ्रिप्स ज्यावेळेस आपलं जी फुलकळी अवस्था असेल त्यावेळेस तो थ्रिप्स अटॅक करतो आणि त्या पिरियडमध्ये आपल्याला मधमाशी पण जपायची असते परागीभवनासाठी.
बरं. अच्छा.
म्हणजे कीटकनाशक असं फवारायचं की त्यांनी तो थ्रिप्स मेला पाहिजे पण मधमाशी टिकली पाहिजे किंवा मधमाशी मेली नाही पाहिजे. म्हणजे बऱ्याचशा वेळा काय होतं, शेतकरी रासायनिक कीटकनाशकचे फवारणी करतात तर ते थ्रिप्स पण मारतात आणि ती मधमाशी पण त्या औषधाचा जो उग्रवास असतो त्याने ती मधमाशी पण निघून जाते किंवा मधमाशी मरून जाते. त्यामुळे आपल्याला सर्वात महत्त्वाची काळजी काय घ्यायची की आपला थ्रिप्स मेला पाहिजे आणि जो मधमाशी आहे ती जगली पाहिजे. असे जे सेंद्रिय जैविक म्हणा, जैविक कीटकनाशक असतील त्यांची फवारणी, जसे निंबोळी अर्क असेल.
अच्छा.
आणि रोगांच्या बाबतीत बोलायचं झालं तर रोग भरपूर प्रकारचे आहेत. फळकूज आहे किंवा डाळिंबावरच्या फळावर येणारे डाग आहेत. पण महत्त्वाचे रोग म्हणजे मर रोग जो बुरशीमुळे होतो तो, आणि दुसरा जो आहे तेलकट डाग किंवा तेल्या रोग म्हणतात शेतकरी त्याला, किंवा इंग्लिशमध्ये आपण त्याला बॅक्टेरियल ब्लाईट म्हणू शकतो.
अच्छा.
असे हे दोन रोग महत्त्वाचे आहेत.
हं.
आणि तिसरा जो आहे तो निमॅटोडचा, म्हणजे सूत्रकृमी म्हणतो आपण त्याला. असे 3-4 प्रकारचे रोग त्याला, रोग आणि किडी महत्त्वाचे आहेत.
हं, हं. हे तुम्ही जो मर रोग म्हणालात आणि तेलकट जो रोग आहे तो म्हणालात, तर त्याच्यासाठी काही असं एकात्मिक नियोजन केलं जातं का?
मर रोगाच्या बाबतीत बोलायचं झालं तर मर रोग आल्यानंतर नियोजन करून काही उपयोग होत नाही.
बरं.
त्याच्यासाठी आपण सुरुवातीपासून म्हणजे डाळिंबाची जशी लागवड केली ना तेव्हापासून त्याची तयारी, म्हणजे प्रत्येक वर्षी आपण त्याला मग बोर्डो पेस्ट म्हणा, खोडाला पेस्ट लावणे असेल किंवा मग आपण जो काऊ म्हणतो आपण त्याला किंवा गिरू म्हणतात काही भागात, गिरू असेल त्याच्यामध्ये काही कीटकनाशके किंवा काही बुरशीनाशकं टाकून त्याची पेस्टिंग करणं असेल, किंवा आपल्या पावसाळ्याच्या सीझनमध्ये जे जैविक कीटकनाशक आहेत जसं ट्रायकोडर्मा म्हणा किंवा सुडोमोनास त्याचं ॲप्लिकेशन असेल, तर असं कंटिन्युअस जर म्हणजे एकात्मिक जर आपण नियंत्रण केलं रोग येण्याच्या अगोदर मर रोग, तरच ते कंट्रोलमध्ये राहू शकतं.
हं. अच्छा. हं, हं. हं.
पण जर आल्यानंतर जर आपण काही करायला गेलं मग त्याला किती भरमसाठ खर्च करा ते काही उपयोग होत नाही.
अच्छा.
आणि तेल्या रोगाच्या बाबतीत जर वातावरण आपलं झाड निरोगी ठेवणे हा सर्वात म्हणजे त्याच्यासाठी कंट्रोल आहे.
हं, हं.
आपलं झाड जर निरोगी नसेल तर आपण त्याला कितीही उपाययोजना केल्या तेल्याला तर तो काय कंट्रोल होत नाही. पण आपलं झाड जर निरोगी असेल, म्हणजे निरोगी कसं ठेवायचं तर आपण त्याचं व्यवस्थित पालनपोषण म्हणजे खतं असतील त्याला पाणी असेल वेळेवर देणं, हे जर आपण केलं व्यवस्थित तर ते निरोगी राहतं आणि तेल्या रोगाचं कंट्रोल होऊ शकतं.
हं. हं. बरं. तर अशा पद्धतीने हे नियोजन करता येतं रोगांचं आणि किडींचं. तुम्ही मगाशी म्हणालात की मधमाशांचं सुद्धा म्हणजे संवर्धन करणं फार गरजेचं आहे. तर या डाळिंब पिकामध्ये मधमाशांचं काय महत्त्व आहे?
डाळिंबामध्ये मधमाशी सर्वात महत्त्वाचा कीटक आहे. जर मधमाशी नसेल तर आपलं सेटिंग म्हणा किंवा परागीभवन होत नाही आणि फळं जेवढे पाहिजे तेवढं अपेक्षित उत्पादन मिळत नाही आपल्याला.
अच्छा.
तर परागीभवनासाठी मधमाशी हा सर्वात महत्त्वाचा घटक आहे आणि डाळिंबामध्ये मधमाशी सोडून दुसरे परागीभवन होत नाही.
हं.
इतर पिकामध्ये तर वाऱ्याने म्हणा किंवा कशाने दुसरे काही घटक असतील तर त्यांनी परागीभवन होऊ शकतं.
अच्छा.
तसं डाळिंबामध्ये फार कमी प्रमाणात होतं. त्यामुळे मधमाशीचा रोल हा सगळ्यात महत्त्वाचा आहे डाळिंबामध्ये.
यांत्रिकीकरण आता खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. तर तुम्ही तुमच्या या फळपिकासाठी, डाळिंब पिकासाठी कशा पद्धतीनं यांत्रिकीकरणाचा वापर करताय?
डाळिंब पिकामध्ये जवळजवळ आम्ही 90% यांत्रिकीकरणाचा वापर करतो. जिथं फक्त लेबरची गरज आहे, म्हणजे हे काम यंत्राने होऊ शकत नाही, तिथंच फक्त लेबरचा वापर केला जातो.
हं.
आता जर उदाहरण द्यायचं झालं तर खत टाकण्यासाठी आम्ही ट्रॅक्टरला एक यंत्र तयार केलं आहे.
हं.
ते जे बेड फोडायचं मशीन असतं त्याने तर बेड फोडला जातो, त्याच्यामध्ये फक्त लेबरच्या सहाय्याने खत टाकायचं आणि जे काही खत असेल आपले रासायनिक खत असेल, सेंद्रिय खत त्याच्यामध्ये टाकायचं आणि पुन्हा ते ट्रॅक्टरच्या सहाय्यानेच त्याला असं एक छोटासा पत्रा केला आहे त्याला, मग ते परत ती जी माती आड करायचं म्हणा किंवा ते खत माती आड करायचं म्हटलं तर ते ट्रॅक्टरच्या सहाय्याने केले जाते.
हं.
पुन्हा फवारायचं असेल तर फवारणीसाठी आपल्याला ट्रॅक्टरवरचा जो ब्लोअर आहे तर ते फवारणी पण त्या ट्रॅक्टरने आणि ब्लोअरने केली जाते.
अच्छा.
आणि आम्ही जैविक जी स्लरी वापरतो आपण, जीवामृत म्हणतात त्याला, त्याच्यासाठी पण एक सेपरेट मशीन घेतलेलं आहे ट्रॅक्टरच्या.
हं.
त्याच्यामध्ये त्याला मड पंप बसवलेला आहे. ते सगळं जो शेणकाला असेल तो सगळं शोषून घेतं आणि ॲटोमॅटिक ते डाळिंबाला ते जे आपले ठिबकची लाईन असेल त्याच्यावर ते सोडत चालतो.
हं.
फक्त फळं तोडायला म्हणा किंवा जे वॉटरशूट असते ते काढायला असे आणि खतं टाकायला एवढ्यालाच पण लेबरचा वापर केला जातो.
बरं.
बाकी बऱ्यापैकी 90% काम यंत्राच्या सहाय्याने केलं जातं.
त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात मजूर जे आहेत त्यांचा प्रश्नसुद्धा सुटतो इथे यांत्रिकीकरणामुळे. यामध्ये फळं आल्यानंतर जेव्हा त्याचा जे काढणी असते तर तो सुद्धा एक महत्त्वाचा भाग असतो. तर यासाठी काढल्यानंतर किंवा काढणीच्या वेळेस त्याचं वर्गीकरण कसं केलं जातं, पॅकेजिंग कसं केलं जातं आणि मग त्याची निर्यात कशी केली जाते?
बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रॉब्लेम आहे की शेतकरी सर्व फळ पिकवतो पण विकता येत नाही, ही खूप मोठी शोकांतिका आहे.
हं.
तर आम्ही त्याच्यामध्ये थोडा मार्केटचा अभ्यास करून फळं जसे जसे मॅच्युअर होतील तसे तोडले जातात, त्याची ग्रेडिंग केली जाते. ग्रेड 1, 2, 3. जर जागेवर जर व्यापाऱ्यांना दिला तर ते व्यापारी स्वतः ग्रेडिंग करतात 1, 2, 3 क्वालिटीचे आणि ते बॉक्समध्ये पॅकिंग करतात.
बरं.
आणि जागेवर जर माल दिला नाही तर मार्केटला घेऊन जातो आणि तिथं मार्केटमध्ये जे ग्रेडिंग करणारे लोक असतात त्यांच्याकडून ग्रेडिंग करून घ्यायची. त्याच्यामध्ये पण 1, 2, 3, 4 जसं मार्केटच्या याच्यावर डिपेंड आहे. पुण्याचे वेगळे, मुंबईचे वेगळे, नाशिकचे वेगळे, असं म्हणजे ग्रेडिंग प्रत्येक मार्केटची वेगवेगळी ठरलेली, मग त्याच्यानुसार केलं जातो.
बरं.
निर्यातीसाठी आम्ही अजून काही प्रयत्न केला नाही. लोकल मार्केटला चांगला रेट मिळतो आपल्या राज्यामध्येच, त्यामुळे निर्यातीचा अजून काय पण भविष्यात विचार आहेत निर्यातीचा.
हं.
म्हणजे असं.
तर जसं पाहायला गेलं तर डाळिंब जे हे आहे फळ ते थोडं टिकाऊ आहे इतर फळांपेक्षा, कारण कडक कवर असल्यामुळे. पण मग ते असं किती दिवसात शेतकऱ्यांनी केली पाहिजे त्याची बाजारामध्ये विक्री, म्हणजे किती दिवस ते हो करू शकतात?
माल तयार झाल्यानंतर
हं.
तो कंझ्युमरपर्यंत जो जो खाणारा ग्राहक आहे त्याच्यापर्यंत जायला कमीत कमी 8 ते 10 दिवस जातात.
हां.
लाँग डिस्टन्सचं जर मार्केट असेल तर समजा आता काही व्यापारी इथून आपल्याकडून माल घेऊन बांगलादेशला वगैरे पाठवतात, तर त्यांना पूर्ण ट्रान्सपोर्टला त्याला 8-10 दिवस जातात.
हो.
मग तो कंझ्युमरच्या किंवा ग्राहकाच्या हातात जाईपर्यंत 10 दिवस जातात. पण ते बऱ्याचपैकी मग टेबल पर्पजसाठी म्हणा किंवा ज्यूस पर्पजसाठी वापरतात.
अच्छा. हं, हं. हं, हं.
म्हणजे ज्यूसला थोडं लूज जरी पडलं फल तरी काही अडचण नाही, म्हणजे ज्यूससाठी वापरतात.
हं. हं.
आणि मग जे लोकलला तर काय दुसऱ्या तिसऱ्या दिवशी कंझ्युमरपर्यंत जाऊ शकतं ते म्हणजे.
हो.
आमची माती आमची माणसं.
तुम्ही तुमच्या शेतीमध्ये जेव्हा डाळिंब पीक लावलं त्यानंतर हळूहळू तुम्हाला पण खूप अडचणी आल्या असतील, पण आता तुम्ही एक प्रगत शेतकरी म्हणून आहात, तर तुमच्या शेतीला असे अनेक इतर ही मान्यवर असतील आणि शेतकरी जे भेट देत असतील, तर त्याविषयी काय अनुभव आहे तुमचा?
डाळिंब शेतीमध्ये खूप चॅलेंजेस आहेत मॅडम, आणि चॅलेंजेस आहेत म्हणून त्याला रेट टिकून आहेत. आणि आता माझं जरी शिक्षण त्याच्यामध्ये झालं असलं तरी अडीअडचणी खूप येतात, मला पण येतात.
हं.
तर मला काही अडचण आली तर आपले महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे शास्त्रज्ञ असतील त्यांची मदत घेतो, ते पण व्हिजिट करतात. किंवा आपले जिल्ह्याचे कृषी अधिकारी असतील किंवा आमचे तालुका कृषी अधिकारी असतील, उपविभागीय कृषी अधिकारी असतील, यांची मदत घेतो. आणि पुन्हा आपलं सोलापूरला राष्ट्रीय डाळिंब संशोधन केंद्र आहे, तिथल्या एक शर्मा मॅडम आहेत सायंटिस्ट म्हणून प्लांट पॅथॉलॉजीच्या, मला काही अडचण आली तर त्यांची मदत घेतो.
हं, हं.
आणि बाकीचे बरेचसे शेतकरी पण व्हिजिट करतात.
तुम्हाला प्रगत शेतकरी म्हणून शेतीनिष्ठ शेतकरी हा 2021चा पुरस्कार मिळालेला आहे, वसंतराव नाईक शेतीनिष्ठ शेतकरी पुरस्कार. त्या पुरस्काराच्या आठवणी काय आहेत, त्याविषयी काय सांगाल?
पुरस्काराचं म्हणजे मी पुरस्कार मिळवण्यासाठी म्हणजे शेती करतो किंवा के करणारे असं म्हणजे असं माझ्या काही डोक्यात पण नव्हतं. ते पुरस्कार आहेत म्हणून हे मला माहीत पण नव्हतं.
हं, हं.
पण मागच्या 2 वर्षापासून आमच्या तालुक्याला जे तालुका कृषी अधिकारी आहेत सुधीर शिंदे साहेब, त्यांनी मला थोडं प्रोत्साहित केलं.
हं.
म्हणजे माझ्याकडे सगळं होतं, म्हणजे आपण सर्व फक्त डॉक्युमेंटरी ऑन पेपर नव्हतं.
अच्छा.
मग त्यांनी मला थोडं प्रोत्साहित केलं की तुम्ही करा बुवा, तुमचं नाव होईल किंवा इतरांना शेतकऱ्यांना थोडं मार्गदर्शन मिळेल किंवा तुमच्यापासून प्रेरणा मिळेल, म्हणून तुम्ही फक्त एक त्यांचा जो काही सिक्वेन्स असेल त्याच्याप्रमाणे डॉक्युमेंटरी तयार करा, आपण ती शासनाकडे पाठवू, मग त्याच्यामध्ये आलं नाव तर तुम्हाला मिळून जाईल पुरस्कार.
हं.
तर आमचे जे तालुका कृषी अधिकारी आहेत शिंदे साहेब, त्यांनी प्रोत्साहित केलं आणि तो पुरस्कार मिळून गेला.
बरं. हं. म्हणजे अशा पद्धतीने पण एक पुरस्कार मिळाल्यानंतर एक चालना मिळतेच आणि एक तुम्ही इतर शेतकऱ्यांसाठी सुद्धा एक आदर्श आहात. तर अशा पद्धतीने तुम्ही इतर ठिकाणी सुद्धा मार्गदर्शनासाठी जाता, तर तिथे कसे अनुभव येतात? तरुण शेतकरी तुमच्याकडे मार्गदर्शनासाठी येतात का?
तरुण शेतकरी आता आमच्या परिसरामध्ये भरपूर तरुण मुलं शेती करतात आणि मी शेती करायला लागल्यापासून बऱ्याचशा लोकांना थोडं आकर्षण वाटायला लागलं की शेतीत काहीतरी आहे बुवा, हे शेती करतात तर मग आपण का करू नये.
हं.
तर बरेचसे मुलं म्हणा, तरुण मुलं म्हणा किंवा जे वयस्कर माणसं असेल त्यांना पण थोडी आवड निर्माण झाली आणि ते पण बऱ्यापैकी डाळिंब शेती असेल, संत्रा शेती असेल, त्याच्याकडे म्हणजे शेतीतून चांगलं शाश्वत उत्पन्न मिळू शकतं असं त्यांना पण विश्वास आला आहे.
हं.
त्यामुळे बऱ्याचशा लोकांनी डाळिंब लागवड केलेली आहे, संत्र्याची लागवड केलेली आहे, कोरडवाहू भाग आहे तर पण चांगलं उत्पन्न घेतात शेतकरी.
अच्छा. हं. डाळिंब पीक घेताना फक्त डाळिंबाचंच पीक घेतलं पाहिजे की इतरही पिकं घेतली जातात आणि मग तुम्ही इतर काही अशी पिकं घेता का डाळिंबाबरोबर?
डाळिंबाबरोबर आम्ही संत्री आणि सीताफळ असे टोटल आमचं 15-16 एकर क्षेत्र आहे.
अच्छा.
त्याच्यामध्ये डाळिंब, सीताफळ आणि संत्री हे 3 पिकं घेतो आणि बाकी अर्धा एकर क्षेत्र आम्ही घरच्यासाठी ठेवले.
हं. हं.
मग त्याच्यामध्ये खरीप सीझनला आपण बाजरी घेतो आणि रबीला ज्वारी घेतो आणि एक 5-10 गुंठ्याचं क्षेत्र ठेवलं आहे, त्याच्यामध्ये आपला घरचा जो भाजीपाला आहे मग त्याच्यामध्ये टोमॅटो असेल, वांगी, मिरची, जेवढं आपल्याला घरी शक्य होईल, हा किचन गार्डनिंग म्हणतो आपण त्याला, तर तेवढ्यापुरतं आम्ही ते करतो.
बरं. हं. अच्छा. हां. रोज लागणारा भाजीपाला. हां. अच्छा, हां.
असं म्हणजे असं मॅनेजमेंट केलं जातं शेती.
हे सगळं तुम्ही करत असताना तुमच्या कुटुंबाचं पाठबळ कसं मिळतं तुम्हाला? कारण तुम्ही एवढ्या सगळ्या गोष्टी करताय आणि रोजचा भाजीपाला पण त्यातनं काढताय.
कुटुंबाचं पाठबळ म्हणजे मला माझ्या आईवडिलांनी पहिल्यापासून म्हणजे मदतही केली आणि त्यांच्यापासून प्रेरणा पण मिळते.
हं.
म्हणजे ते अजून पण म्हणजे आम्ही जेवढं काम करत नाही तेवढं ते एवढं वयस्कर असताना पण आईवडील काम करतात म्हणजे, आणि आम्हालाही त्यांच्यापासून प्रेरणा मिळते. ते जर काम करत असेल तर आपण का बसून राहायचं?
हं. बरोबर.
मग त्या आम्हालाही त्यांच्यापासून मिळते आणि त्यांनाही आमच्यापासून प्रेरणा मिळते की बुवा.
हं.
आणि एक शेती करण्याचा म्हणजे एक फायदा असा आहे की बुवा घरचं सगळं आपल्याला खायला मिळतं मस्तपैकी, सर्व ऑर्गॅनिक म्हणा किंवा रेसिड्यू फ्री म्हणा.
हो. हां.
आणि घरी आमच्या आपले गावरान गाई आहे एक, आपण सहिवाल जातीची देशी, तर आम्ही तिचं जे दूध आहे ते घरचीच वापरतो, विकत वगैरे नाही.
अच्छा.
जे काही होईल ते घरी दूध चहाला म्हणा किंवा खायला म्हणा, दही वगैरे असेल ते सर्व घरच्या घरीच करतो.
बरं. हं, हं, हं. म्हणजे सगळ्या वस्तू तुमच्याकडे भाजीपाला, दुधापासून सगळ्या घरगुती ज्या असतात.
हो, सर्व. आणि एक आनंद म्हणजे आता बऱ्याचशा मुलांचं काय होतं आमच्याबरोबरचे की नोकरीनिमित्त बाहेर असतात, त्यामुळे आईवडिलांबरोबर राहणं शक्य होत नाही.
हं. हं, हं.
तर आमचं ते एक आम्ही भाग्य समजतो की आम्हाला आईवडिलांबरोबर राहायला मिळतं आणि आमची जी बच्चे कंपनी आहे त्यांना पण आजी आजोबाच्या सानिध्यात थोडं म्हणजे छान वाटतं असं.
हं. म्हणजे हा एक मुद्दा पण आहे.
हो.
म्हणजे तुम्ही घराबरोबर पण राहू शकता, कुटुंबाबरोबर, निसर्गाबरोबर पण राहू शकता.
हां.
तर मंडळी, अशा पद्धतीनं जसं सरांनी सांगितलं की कमी पाणी असेल, जमीन कशाही पद्धतीची असेल तरी आपण डाळिंब पीक जे आहे ते अगदी भरघोस घेऊ शकतो, व्यवस्थित त्याचं जर नियोजन केलं, व्यवस्थापन केलं तर. आणि सरांनी जसं सांगितलं जसं ते इतर गोष्टींचा सुद्धा फायदा होऊ शकतो, इतर पिकंसुद्धा घेऊ शकता. तुम्ही घरगुती भाजीपाला, फळंसुद्धा त्यातनं काढू शकता, धनधान्य काढू शकता आणि तुमच्या कुटुंबाबरोबर तसंच निसर्गाबरोबर सुद्धा तुम्हाला राहायला मिळतं आणि ते एक फ्रेश वातावरणामध्ये तुम्ही आपलं आयुष्य जे आहे ते अगदी छान तऱ्हेनं व्यतीत करू शकता. तर अशा पद्धतीनं तुम्ही सुद्धा या डाळिंब फळपीक शेतीकडे वळा आणि भरघोस उत्पादन आणि उत्पन्न मिळवा. सर, तुम्ही इथे आलात आणि एवढं मोलाचं मार्गदर्शन केलं त्याबद्दल दूरदर्शनच्या Sahyadri वाहिनीतर्फे तुमचे मनापासून आभार. धन्यवाद.
धन्यवाद.